वैद्य, अर्थातच महत्वाची भेट आहे आणि ज्या पद्धतीनं तुम्ही एक मुद्दा मांडलाय तो म्हणजेच की मराठीचा बॉम्बे मुंबई हा जो वाद सुरू आहे त्यावरती खरं तर राज ठाकरेंनी परखड असं एक भाष्य करणारी पोस्ट सुद्धा केलेली आहे आणि त्यानंतर उद्धव ठाकरे भेटताय, म्हणून हा जो मराठीचा अजेंडा आहे दोन्ही पक्ष दोन्ही ठाकरे बंधू जो घेऊन पुढे जात आहेत तो नेमकं कसा पुढे न्यायचा आहे याबद्दलची रणनीती यात ठरू शकते अशी दाट शक्यता आहे.
नक्कीच आपण बघतोय की या ठिकाणी या एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मुंबई आणि M M R region, ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून त्यामध्ये मराठी भाषेसंदर्भात एक तणाव निर्माण निर्माण झालेला बघायला मिळत आहे. मराठी व्यक्ती माणसांसंदर्भातला एक वाद जो आहे तो मोठ्या प्रमाणात उफाळून येताना बघायला मिळत आहे आणि नेमकं या सगळ्या गोष्टीचा कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी घेऊन जे आहे ते पुढे येता येईल आणि कशा पद्धतीनं केंद्रीय शासन ज्या पद्धतीनं धोरण लागू करत आहे, जसं राज ठाकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये उल्लेख केलेला होता की चंदीगडला केंद्र जे आहे ते स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध झाला. मुंबईच्या संदर्भात देखील तीच गोष्ट होताना बघायला मिळते. मग मुंबईमध्ये हा विरोध कशा पद्धतीनं करावा, काय नेमकी स्ट्रॅटर्जी असावी आणि मुंबई जी आहे ती तोडण्याचा डाव कशा पद्धतीनं केला जात आहे, लोकांपर्यंत हे कसं पोहोचवावं, या सगळ्या संदर्भात खरं तर आजच्या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि आपण पाहतोय की एकंदरीतच भेटीचा हा सिलसिला वाढताना दिसतोय, म्हणून आपण म्हणू शकतोय का की युती होण्यामध्ये आता जास्त दिवस राहिले नाहीयेत, एक एक पाऊल हे दोन्ही बंधू पुढे टाकताना दिसतायत, सकारात्मकता दिसतेय का?
बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये गेल्या काही वर्षांपासून टोकाचा विरोध होताना बघायला मिळाला होता.
हम्म
जरी मराठी आणि मराठीचा मुद्दा आणि मुंबई महाराष्ट्राचा मुद्दा एक समान धागा जरी असला तरी राजकीय दृष्ट्या एक वेगळी पावलं जी आहे ती दोन्ही भावांची बघायला मिळाली होती. आता दोन्ही भाऊ एकत्र येताना बघायला मिळत आहे, त्याच्यामुळे खालच्या पातळीवरचे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, त्यांची देखील मनं जुळणं महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात खरं तर गेल्या काही महिन्यांपासून जो आहे तो वेळ देण्यात आला होता.
हम्म
आता खालच्या पातळीवर म्हणजेच ग्राउंड लेवलचे जे कार्यकर्ते आहेत ते आता स्वतः एकत्र येताना बघायला मिळत आहेत आणि आता नेमकी युती संदर्भात ही घोषणा कधीपर्यंत आपण करू शकतो या संदर्भात देखील आजच्या बैठकीमध्ये चर्चा होऊ शकते. आणि एक आणखी एक महत्वाचं म्हटलं तर सध्या सुप्रीम कोर्टमध्ये निवडणुकीसंदर्भात जी आहे ती सुनावणी उद्या होणार आहे.
हम्म
त्यामुळे उद्या सुनावणी जर झाली आणि निवडणुकीच्या आरक्षणासंदर्भात जर निकाल सुप्रीम कोर्टाने दिला तर त्यानंतर कशा पद्धतीने पावलं उचलू शकतात, निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात का, त्या दृष्टीनं मग युतीची अधिकृत घोषणा कशा
हम्म हम्म अर्थातच वैदेही पाहावं लागणार की दोन्ही बंधू नेमकं काय चर्चा करतायत, त्यातून काही सकारात्मक हे महाराष्ट्रासाठी निघतंय का, युती होतीये का, किंवा राज ठाकरे यांच्या मनसे पक्षाचे जे काही जागा वाटपासंदर्भातल्या अपेक्षा त्यांच्या आहेत त्या पूर्ण होत आहेत का, हेही पाहावं लागेल. चर्चेकडे लक्ष असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.